नमस्कार मित्रो, प्रधानमंत्री कुसुम सोलर पंप योजना या योजनेचा लाभ आपण घेतलेला आहात का? जर आपण या योजनेचा लाभ घेतला नसाल तर मागील व्हिडिओ पाहून तुम्ही अर्ज ऑनलाईन करू शकता. डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक देतोय किंवा हा व्हिडिओ संपताच तो व्हिडिओ प्ले करून ऑनलाईन अर्ज कसा भरावा हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आता मित्रो, ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन अर्ज भरलेला आहे कुसुम सोलर पंपसाठी त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे. मंजूर झालेला तुम्हाला SMS आलेला आहे का? SMS कशा पद्धतीने येतो तो तुम्ही डिस्प्लेला पाहू शकता. पहा, प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत आपला अर्ज मंजूर करण्यात आला आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी रक्कम देण्यात आलेली आहे. उदाहरणासाठी 23,000, 22,971. रकमेचा ऑनलाईन भरणा लिंक देण्यात आलेली आहे आणि या लिंकवर मोबाईल ॲपच्या सहाय्याने तुम्ही भरणा करू शकता. आता मित्रो, कोणत्याही लिंकवरती क्लिक करून तुम्ही भरू नका, तुम्हाला गव्हर्नमेंटची लिंक असते. उदाहरणार्थ kusumoffice.mahadiscom.in आणि ॲप. आता ॲप थ्रूच तुम्ही पेमेंट करा, ॲप असणार आहे. आता 1 लाख कुसुम सोलर पंप हे महावितरण कंपनीद्वारे करण्यात आलेले आहेत. बाकी मेडा ॲप एक आहे आणि महावितरणचा ॲप आहे. लिंकवरती क्लिक करायचं कसं आणि पैसे कसे भरायचे, सर्वे कसा करायचा, संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर कंपनी कशी सिलेक्ट करायची आहे. चला तर तुम्हाला जर SMS आला असेल तर हा व्हिडिओ पेमेंट त्याचबरोबर कंपनी सिलेक्ट होईपर्यंत संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल, शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर एकमेव चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओला सुरू करूया. SMS आलेला असेल त्या लिंकवरती क्लिक करा, पण लिंक कोणतीही ओपन करू नका, त्याचा ॲप हा महत्त्वाचा असणं गरजेचं आहे. प्ले स्टोअर वरती गेल्यानंतर कुसुम बेनिफिशरी वरती जाल, जर तुम्हाला महावितरणद्वारे ओपन झाला असेल. यानंतर पहा, येथे तुम्हाला नेक्स्ट करावं लागेल. तुमचा इथे अर्ज क्रमांक टाकायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. अर्ज क्रमांक नसल्यास मोबाईल नंबरद्वारे सुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता. नेक्स्ट वरती क्लिक केल्यानंतर पहा, इथे स्वयं सर्वे, आता स्वतः सर्वे करायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट करा. लोकेशन तुमचं ऑन करा, कारण लोकेशनद्वारेच तुमच्या जमिनीपर्यंत पोहोचता येणार आहे. त्यानंतर नेक्स्ट वरती क्लिक करा. त्यानंतर पहा, व्हाईल युजिंग the app यावरती क्लिक करा. पुन्हा व्हाईल युजिंग the app, त्यानंतर अलाउ, त्यानंतर पुन्हा अलाउ. आता मोबाईल स्क्रीन इथे चालू आहे. तुमचा जो ऍप्लिकेशन ज्या मोबाईल नंबरद्वारे लॉग इन केलेला होता तो मोबाईल नंबर इथे टाईप करायचा आहे. खालती तुम्हाला प्रायव्हसी पॉलिसीवरती क्लिक करायचं आहे. ॲरो देण्यात आलेला आहे, नेक्स्ट वरती क्लिक करा.
त्यानंतर पहा व्हेरीफाय OTP. आता व्हेरीफाय OTP तुमच्या मोबाईलवरती 6 डिजिट आलेला आहे, तो टाकून लॉग इन करा. त्यानंतर पहा इथे तुम्हाला डॅशबोर्ड ओपन होईल. या डॅशबोर्ड पैकी आपल्याला इंग्लिश आणि मराठी लँग्वेज आहे, मराठी लँग्वेज वरती क्लिक करा. त्यानंतर अर्ज तपशील वरती क्लिक करा. आता यामध्ये पहा लाभार्थीचा संपूर्ण तपशील ओपन होईल. यामध्ये तुमचं नाव, अर्ज क्रमांक, मोबाईल नंबर, पत्ता, आधार क्रमांक, त्याचबरोबर तुम्हाला पंप किती क्षमतेचा मिळालेला आहे, देय रक्कम किती आहे ते पाहू शकता. आता स्वयं सर्वेक्षण वरती क्लिक करा. त्यानंतर पहा सर्वेक्षण अहवाल भरायचा आहे. यामध्ये नेटवर्क उपलब्ध आहे का यावरती क्लिक करा. त्यानंतर निवडा, त्यानंतर तुमचं जे सिम आहे त्यावरती क्लिक करा. त्यानंतर पहा मी यापूर्वी अटल मुख्यमंत्री सौर पंप योजना व महाऊर्जा मेढा कुसुम योजना अंतर्गत लाभ घेतला नाही, होय. यामध्ये तुम्ही लाभ घेतलेला असाल तर होय, नसल्यास नाही वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा तुमचा सिंचन स्रोत व्हील म्हणजे तुम्ही ज्या वेळेला सिलेक्ट केलेला होता फॉर्म भरतेवेळी नदी नाला जे काय असेल तर आता विहीर सिलेक्ट केलेली होती त्यामुळे विहीर आलेली आहे. तर तुमचा सिंचन स्रोत काय आहे, विहीर आहे का, तर होय. विहीर आहे का, होय वरती क्लिक करा. त्यानंतर पहा तुमच्या नावावर AG वीज कनेक्शन आहे का, असल्यास होय, नसल्यास नाही. आता कनेक्शन नसल्यानंतरच आपल्याला अनुदान हे मंजूर होत असतं, त्यामुळे तुमचं आहे किंवा नाही ते सिलेक्ट करा. त्यानंतर पहा आपल्याला आता अपलोड साईट फोटो घ्यायचे आहेत. यामध्ये सिंचन स्रोतासह लाभार्थी फोटो, त्यानंतर सिंचनाचा फोटो आणि जमिनीचा फोटो असे 3 ऑप्शन देण्यात आलेले आहेत. त्यापैकी पहा पहिला ऑप्शन आपण सिलेक्ट करायचा आहे, फोटो लाभार्थी प्लस सिंचनाचा म्हणजे विहिरीचा घ्यायचा आहे आणि क्लिक करायचा आहे, क्रॉप करायचा आहे वरती आणि सेव्ह वरती क्लिक करायचं, क्रॉप करायचा आहे. त्यानंतर पहा सिंचन स्रोत फोटो सुद्धा त्याच प्रकारे मारा आणि तो सुद्धा क्रॉप करा. त्यानंतर पहा आपल्याला जमिनीचा फोटो आहे तो सुद्धा फोटोवरती क्लिक करा, तो फोटो मारा आणि क्रॉप करा. त्यानंतर पहा तुमची स्वाक्षरी करायची आहे. आता मोबाईलवरती आपल्याला हाताने स्वाक्षरी करायचं आहे. त्यानंतर पहा जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा आता तुम्हाला अर्जाचा तपशील भरलेला आहात, स्वतःचे सर्वेक्षण झालेलं आहे. आता स्वतःचे सर्वेक्षण अपलोड करणं गरजेचं आहे. यासाठी तुमचं नेटवर्क मोबाईलचं चांगलं असणं गरजेचं आहे. नेटवर्कमध्ये या आणि तुम्ही स्वतःचे सर्वेक्षण अपलोड करा या बटनवरती क्लिक करा. यानंतर पहा आपल्याला आता पैसे भरा असा डिस्प्लेला मेसेज दिसेल. त्यानंतर तुमच्या फोनवरती पुन्हा 6 डिजिट OTP जाईल, तो तुम्ही एंटर करा आणि पुन्हा नेक्स्ट वरती क्लिक करा. OTP सत्यापित करा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता पेमेंट करायचं आहे. पेमेंट करण्यासाठी महावितरणचं पोर्टल लॉग इन होईल, त्या पोर्टलवरती रक्कम आलेली आहे. आता internet banking, credit card, debit card किंवा तुमचं अन्य पेमेंट गेटवेद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता. सिलेक्ट वन करा, तिथून तुम्ही क्रेडिट कार्ड किंवा तुमचं कोणतं कार्ड आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर पहा आपल्याला हे पेमेंट सक्सेसफुली करायचं आहे. आपली डिटेल्स वगैरे भरून किंवा UPI through payment करून घ्या. पेमेंट कन्फर्मेशन करा, कन्फर्म वरती क्लिक करून तुम्ही पेमेंट सक्सेसफुली करून घ्या. पेमेंट सक्सेसफुली झाल्यानंतर तुम्हाला ट्रान्झॅक्शन डिटेल्स ओपन होईल, त्याची तुम्ही प्रिंट काढू शकता, स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. अशा पद्धतीने तुमचं पेमेंट सक्सेसफुली करून घ्यायचं आहे. यानंतर पहा आपल्याला बॅक यायचं आहे. त्यानंतर पहा पुरवठादार नियुक्त करा हा ऑप्शन येईल, त्यावरती क्लिक करा. पुन्हा तुम्हाला 6 डिजिट OTP येईल, तो तुम्ही फिल करायचा आहे. फिल केल्यानंतर नेक्स्ट ऑप्शन पहा, आपल्याला आता इथून पुरवठादार सिलेक्ट करायचा आहे. पुरवठादार सिलेक्ट करा मधून सिलेक्ट वेंडर वरती क्लिक करा. बरेचशा कंपनी आलेल्या आहेत, तुम्हाला जी योग्य कंपनी वाटते त्या कंपनीला क्लिक करा आणि त्यानंतर पहा तुम्हाला कन्फर्म वरती क्लिक करायचं आहे. कन्फर्म वरती क्लिक केल्यानंतर पहा congratulation, you have successfully completed application process, soon you will get pump install. आता मित्रो तुमचा हा मेसेज सक्सेसफुली झालेला आहे. तुम्हाला कॉल येऊ शकतो त्या कंपनीचा जे तुम्ही पंप सिलेक्ट केलेला आहात तो. त्यानंतर तुम्हाला याचं इन्स्टॉलेशन केलं जाईल, म्हणजे पंप बसवला जाईल. त्यानंतर पुढील स्टेप ह्या ओपन होतात. पण मित्रो अशा पद्धतीने तुम्ही पेमेंट भरणा केल्यानंतर नेक्स्ट स्टेप तुम्हाला पुरवठादार सिलेक्ट करावा लागेल. मित्रो ज्या पेमेंटच्या लिंक आहेत त्या गव्हर्नमेंटच्या असतात, त्याच क्लिक करा, अन्य कोणत्याही कंपनीला बळी पडू नका. जे ॲप दिलेलं आहे त्या ॲप मधूनच भरायचं आहे. डिस्क्रिप्शन मध्ये या ॲपची सुद्धा लिंक देत आहे. आपल्याला महावितरणचं ॲप थ्रू जर तुम्हाला sour pump मंजूर झाला असेल तर त्या ॲपद्वारेच तुम्हाला पेमेंट करून सर्वेक्षण करावं लागेल. अशा पद्धतीने मित्रो स्वतः घर बसल्या सौर पंपासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची लिंक मी इथे देतोय. हा व्हिडिओ संपता तो व्हिडिओ पहा, त्यानंतर तुम्ही स्वतः जागेवरती जाऊन स्वयं सर्वेक्षण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला sour pump मिळवता येतो. चॅनलवरती नवीन असाल, शेतकरी असाल, अशा अनेक प्रकारच्या योजनेचे लाभ घ्यायचे असतील तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तसेच व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवा. धन्यवाद.